दिव्यरत्न NEWS, आवाज लोकांचा, बाजू सत्याची.
सक्षणाताई सलगर यांनी खासदार ओमराजेंवरती ज्या पद्धतीनं टीका केलेली आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की अर्चना पाटील यांना निवडून आणण्यासाठी खासदार साहेब आणि आमदार साहेब प्रयत्न करतायत किंवा अशी लोकांमध्ये कुजबूज असल्याची जाणीव सक्षणाताईंना झालेली आहे. पण दुसरी दुसरी महत्वाची गोष्ट, लोकांमध्ये दुसरी सुद्धा कुजबूज आहे की अर्चनाताई पाटील यांच्या विरोधात सगळ्यांनी एकत्रित येऊन ही निवडणूक का लढली गेलेली नाही? याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल कोणाचा आहे तर तो सक्षणा सलगरचा. सक्षणाताई सलगर यांनी सगळ्या नेत्यांनी सांगून देखील हा लढण्याचा अट्टहास का केला, याचं उत्तर अगोदर सक्षणाताईंनी द्यावं. दुसरी गोष्ट, लोकांमधली कुजबूज जर असेल तर लोकांमध्ये ही देखील कुजबूज आहे की अप्रत्यक्षरित्या सक्षणाताई सलगर या अर्चनाताई पाटील यांना मॅनेज आहेत का, अशी देखील लोकांमध्ये कुजबूज आहे.